ऐक ना, मी म्हणतोय ह्या उन्हाळ्यात आपण आता चीज तोडून टाकू. ही जवळजवळ पाच गुंठे गुतील सगळे. एक तर विहीर बुजून टाकू, नाही तर याला बांधून घेऊ.
अरे पण विहिरीला पाणी वगैरे चांगलं आहे, कशाला विहीर बुजवायची?
मग सध्या बोर वर केलंय, शेततळ करायचं म्हणतोय तू, काय करायचं मग? आणि पैसे सगळे ऊसाचं बिल आले, पण मला तर काय पैसे येत नाहीत. मग तू तेवढं बी करून घेता येणार तुला. आणि ते पेरू व्यवस्थित धरता धरा धरा, नाही तर सरळ सरळ कांदे करा.
हा.
आले बारके कारभारी.
हा बा, आम्हाला जायचंय आता. आणि तुम्ही कुठे निघालेत?
हा लग्न आहे जरा एक, आलो जाऊन. आपणच सोयरीक जळवली.
आपण जळ जळवली आणि मग आता लग्नाला जायचं आणि इकडं तिकडं पेरूला फवारा कोण हाणायचं?
हा. अहो, सांगतो कोणाला तरी आणायला, त्याला काय.
तुला जमत नाही होय?
हाणतो मीच हाणतो.
हा
हाणतो मी.
चल, याला उद्यापासून शाळा आहे, परत जावं लागेल आम्हाला.
म्हणजे निघायचं बी येते काय?
मग आता काय कवर थांबणार? झालो ना दोन तीन दिवस झालाय आलेलो.
आले सरशी थांबायचं चार दिवस, एवढं काय लागा तुझी गाई लगेच? हा ते लग्नाला घेऊन जातो याला संग मी.
नको नको, ए लग्नाला नको जाऊ. हा आजोबाबर लग्नाला नाही जायचं, आपल्याला जायचंय.
बस चालतंय.
हा
पण ते काय एवढं कामाचं मानावं येतं तू? हा अरे तात्या कार भरायचा ना पोरगा आहे तू, तुला कोण काय बोलणार आहे का उशिरा गेला तरी? थांब दोन दिवस.
चल थांबायचं दोन दिवस, सवडत नाही आता.
चालतंय, तुम्हाला पटन तसं करा, काय अडचण नाही.
आणि गुरांना गोठा ती पार पडाय झालाय, तेवढं तरी करून घ्या. आणि तुम्ही दिवस दिवस गावात जर राहत असेल तर गुरांचं कोण बघायचं? हे बाहेर जावं लागतं तिकडं.
मग आता ह्या वयात कामं करायची का मी?
काय होतं केलं म्हणून काय बाकीचे लोक करीत नाही तोय.
नाव ठेवते ना बाबा.
घरात सगळ्यांनी कामं केले ना, काहीतरी होईन तरी.
हा गावचा कारभारी मी आणि घरातली कामं करतो, लोक शान घालते ना तोंडात.
हम्म आतापर्यंत काय केलंय तेव्हा?
ह्याला काय केलंय म्हणजे?
लोकांचं काय लोक खायला देतात का? लोकांना म्हणाय काय जाते?
अरे बाबा तुला थोडं मान प्रतिष्ठा काय कळती का नाही समाजातली? अरे चार लोक विचारतात आपल्याला.
माहिती किती विचारतात मला माहिती, तिथं तर पाराव काय करीत आहात तुम्ही.
बरं जाऊ द्या ना आता, कशाला वाद घालताय तुम्ही?
हा आणि ते प्यायचं थोडं कमी करा.
बरं चला,
आम्हाला दाखवू नका नुसतं की आम्ही लय टाकाटाक आहे, आतून सगळं पोखरलंय तुमचं. परत म्हणा मुतखडा झाला ना अमकं झालं आणि काय झालं.
चार मोठ्या माणसात उठणं बसणं असलं ना घ्यावा लागती. काय बायकांवाणी सरबत पितो काय मग तिथं?
ते याक चार पाच गुंठे सात आठ गुंठे आहे ते कमी प पडीक नसतं राहिलं.
चार पाच गुंठ्यांनी काय फरक पडणार आहे मला?
लय दहा एकराचं तुम्ही असेल ना तर शेततळ उन्हाळ्यात काय राहतं का पाणी?
अहो आवरलंय, चला निघायचंय ना.
बघा आवरलंय आता, मला जावं लागेल, शाळा आहे परत.
चालतंय.
चला रे, लक्ष दे तू.
चल बाळा.
आणि आता पुढल्या बारीने लवकर या घरी, काय ले नका वाट बघायला आम्हाला. कसं होतंय पोर
नाही आता या सुट्ट्या नसत्यात, मी काय करणार आहे? सुट्ट्या नसतात आम्हाला एवढ्या.
तुला नसेल ना जमत त्याला पाठवून देत जा नातवाला.
हा मस्त तुम्हाला आहे का सकाळी गेलं तर संध्याकाळी तुम्हाला मिळ तरी आहे का?
अरे नातवासाठी काढी नाही मी, गावासाठी काढतोय, नातवासाठी जोडायचं नाही का?
कशाचा तात्या काय मला रुबाब हाणता मायापाशी? काय झालं का?
आता हे काय चाललंय?
घे ए घाल तुझी चप्पल आणि तिकडे बघ.
तुमचं काय चाललंय?
जातो ना आता.
झाली का तयारी निघायची का?
मग
अरे काय चार दोन दिवस आल्यावर राहत जा. अरे लेकरू राहता घरात तर घर भरल्यासारखं लागत. हा, तो गेल्यावर आम्हालाही करमत नाही. तुम्ही एकदा गेले का चार चार सहा सहा महिने घराकडे तोंड करीत नाही.
आता कारखान्याचं कामच तेवढं आहे, माझ्याकडे सगळं असतं. बरं ते काय साय माझी सारखं इकडं तिकडं दोन्ही कारखान्याचं मलाच बघायचंय.
पण तू चेअरमनला सांगितलं नाही का कारभारी तात्याचा पोरगा आहे म्हणून? हा
तर आता तुम्हाला वाटतं ना फक्त तुमचं वजन तेवढं आहे, बाकी काय नाही. तुम्ही फक्त बोलतात.
बोलता म्हणजे
तुम्हाला सांगितलं किती वेळा घरी राहत जा, घरी राहत जा. तुम्ही कशाला गावात जात असतात? दूध घातलं सकाळी, दुधाचे केंड पर संध्याकाळी वाळूच तर इथं येतात म्हणले काय काय दूध घालून उपयोग आहे त्याला? बरं दुधाचे पैसे काय आहे का देतात का रे?
नाही देत नाहीत.
बघितलं का?
बघितलं का म्हणजे आता तो माझा बाप झाला काय त्याच्याकडे पैसे द्यायला? का बायकांच्या हातात द्यायचे पैसे मी?
बाप झाला तर बापाच कर्तव्य काहीतरी आहे ना. जाऊ द्या, काय बोलू मी तुम्हाला.
अरे पण आता तू चालला, हे पोरग आता असं याला पोरगी पाहिजे. तुझं झालं लग्न लेकरू, पण याच कोण पाहिजे?
आम्ही बघतोय आता माझ्या पद्धतीने. मग तुम्ही आता तात्या तुम्हाला काय अडचण आहे? तुम्ही त्यामुळेच म्हणतोय घरी राहा. ही जर कधी मध्ये पेत असली तर काय ते कुठं जाणार आहे?
अरे
नाही नाही, पोरगी बघा म्हणजे काय साधा सुद्धा बागायतदार आहे काय मी?
कोणाला तुम
का माझ्या पोराला पोरगी नाही मिळायची का? तसाच राहीन काय त्यो? अरे कारभारी तात्याचा पोरगा आहे त्यो, अशी स्थळ आहे त्यांचं लत.
झाला नाही एकोणतीसचा देव.
नाही नाही, एकोणतीसच झालं म्हणजे अरे त्याला थोडी जिंदगी जगू दे त्याची.
बट जगू दे जगू दे.
अहो कशाला काय बोलता तुम्ही एवढं तात्यांना, जाऊ द्या ना.
ओके ए चल, चप्पल कुठे तुझी?
अरे काय पण आता तू आ, काय बाबा.
दोघीच चप्पल आहे.
ए गप जरा, तुझं काय नुसतं त्याची काय कायम निघून चाललंय काय वालवलच बायांची नुसती.
ओके पाय घाल, चप्पल घाल.
दर. अरे पण राहिला असतात तर चार आठ दिवस.
हा घे घरी ठेवून कामाला त्याचा बाप जाईल तिकडं. बघा.
तात्या तर काय बोलू मी, बोलूच काय त्यांना. चल.
काय आता तुम्ही नुसतं आरडा वारडा पिणं खाणं आपल्या याच्यातच जिंदगी गेली.
आता पिऊन बोलतोय काय मी?
मग पिऊन बोलत नाही तर काय? तुम्ही दूध घालायला गेले का थोडी टाकायची तिकडंच लोळ्या गोळायचं आणि मग घरी यायचं.
लोळत काय लोळतोय कोण म्हणलं तुला? काय तो काय काय मी
आणि घरचं आहे मी राखायला, पोरग आहे काम धंदा करायला, तर ते तर काय घरी लक्ष देत नाही आणि काहीच नाही. तो त्याच्या बायकोचा लेकरातच गुंगे.
नाही चालते, गावगाडा देतो सोडून आणि घरात बसतो भांडी घासीत मी, तेवढंच राहिलं आता.
त्या लेकराच्या डोक्यावरच सारं ओझं, त्याने आज सगळं बघावा.
हा
काय भाऊ आता लय नशिबी पडले तर आपले हे काय करतो तूच पाय एखादी असली तुझ्या ध्यान याच्यात तर सांग मला, मी बघते जाते त्यांच्या घरी.
म्हणला होता तू, मग ते वाट बघत आहे, मी बसलोय तिथं.
काय नाना, काय चाललंय?
बोला. ते काय एक पाहुणा येणार होता गाय बघायला, तो म्हणलं.
काय नाना तुम्ही एवढे गावात हिंडतात फिरतात, पोराला सोयरीक तरी पहा नाना, तुमच्या मस्त ओळखी येतात.
काय आता ओळखीला यात, पण पुरींचं इतकंच अवघड आहे.
हा
तरी आपलं काम आहे बघायचं, बघू.
बघा बाय, आता तुम्हाला तर घरातलं सारं माहिती आहे, आता कायच करावा.
हा ना, आता अहो का सगळीकडे ते चालू आहे, पोरांच्या अडचणी आहेत, पुरी सापडत नाहीत, सापड एकूण तुकून आपल्याला बघायला जाऊ तर दुसरीच बघून जाते. पडलं होते.
आता तो तुम्हाला माहिती ते मोठं पोरगं बी कारखान्यावर जातंय, ते घराकडे लक्ष देत नाही, वावरात लक्ष देत नाही.
आता चालूच राहतं एकदा हा उलचेक धक्याला लागलेल्या माणसाचं त्यांचं वेगळंच राहतं.
ते आहे पण आता काय त्याच्या बापाची ती तार आहे. मग आता म्हणलं तुम्हाला सांगावं जरा, तुम्ही जरा जातात येतात.
काय बघू बघू, पण त्याला थोडा कालावधी बी लागू शकतो. असं गेल्या गेल्या तर असं कुठं सापडू शकत नाही.
बरं आपल्याकडे काही कमी नाही, तुम्हाला चांगलं माहिती आहे, जाणार आहे, ढोर आहे, दूध घालितोय, किती काही चांगलं आहे.
सगळ्या गोष्टी अनुकूल आहेत, फक्त अडचण पुरींची.
हा ना बाई, आता ते पोरगीच तर त्याला कुठं पावा आणि काय, तेवढं डोक्याला ताण आहे आमच्या बी आता.
काय पाहुण्या रावळ्याला फोन करीत जायचा.
ते तर चालूच आहे हो, मी कोणता आलेला माणूस नाहीये करीत का बाबा बघा पोरगी द्या म्हणून, चालूच आहे माझं बी.
हो,
मी काय म्हणते नाना, एखाद्या गरीबाची असली तरी बी पा, आम्ही करून घेऊ.
तो चालेल ना, करावंच लागणार आहे,
आता करता काय,
करूनच घ्यावं लागतंय आता. सग- म्हणजे परिस्थिती तशी झालेली, गरिबाची असली तरी तिची आणि श्रीमंताची असली तरी तिची.
तर लय अवघड आहे. बरं असली तर सांगा मग.
चालेल, सांग सांगेन.
हा येऊ का मग?
हा, सध्या काळच लय अवघड आहे पोरींचा.
काय काय करते?
हा अरे भांडे घासत होते, काय म्हणतो?
बरं बरं, काय नाही, ते रानात आहे ना पाईपाला साकेट जोडायचंय.
हा
सोलोचरण हेक्सा पण आणून ठेवलेला आहे, मी तेवढं ते करून येतो.
ते हेक्स पान ते तिकडं असन बघ बरं.
हा आहे, ते ठेवलंय मी मी तेवढं करून येतो, फक्त रानात चाललोय सांगायला आलतो तुला.
बरं बरं हा.
येऊ का?
अरे थांब थांब थांब, बस जरा बोलायचंय जरा तुझ्या संग. अरे मी काय म्हणते, त्या मामाला मग दोन चार पोरी येतात, त्या अंकुसाठी बी हट केलं होतं, पण ते काय अंगाला कासरा लागून द्याय नाही. ती त्या कॉलेजला जाते, तू तिकडं चकरा मार ना, तिला पटेव ना, बाकीचं बघा ते मी बोलते त्याच्या संग.
अगं आई, काहीच्या काही काय बोलतीये हे पटव बिटव, मी असं चकरा बिकरा मारत नाही पोरींच्या मागे.
आता काहीच्या काही आता मोबाईल चार तास उचकीत बसवतो, मग त्याच्यावर काही असलं तर त्याच्यावर बघ ना. हा आता मी पाहिलं होतं आपल्या त्या शेजाऱ्याच्या त्या पोरांनी तर ते मोबाईलवर कोणची पोरगी दाखवून त्यांचं काय प्रेम झालं आणि लग्न बी केलं त्यांनी. हा तसं कर काही बाबा.
मला सवय नाही ग तशी, मी नाही आहे तसा.
आता हे पाय, आपल्या घरातलं तुला सगळं माहिती आहे, बाप कोणच्या धोरणाचा आहे, भाऊ तिकडं बायको लेकरात त्याचं त्याचं व्यवस्थित आहे, तो काही इकडं ढुकून पाहत नाही. तुला सारं घरचं पाहायचं, जनाराचं पाहायचं, मग आता तुझ्या आयुष्याचं जरा ही तब्येत कमी कर ना. हा जरा तू तब्येत कमी केली तर एखादी पोरगी पटकन हा म्हणेन, त्याचं आता आपलं सगळं पचकाच आहे. एखादी कोणत्याही समाजाची असली तर चला ना आपल्याला, का काय आता तेच पाहिजे म्हणून असं काही आहे का? तू कोणतीही आण, आपण करून घेऊ. हा
बरं ठीक आहे, बघू ते.
आता तो एकदा लग्न झाला का त्याच्यानंतर दहा वीस वर्षांनी पार त्या अं, शिवचं लग्न येईन, तवर तर सारी दुनिया बदलन. हा एवढं काय त्याचं. आता लय तू साधा भोळा राहून नाही जमात भाऊ, शेजारी पाजारी पोरं कसे करतेत कसे वागते जरा ते पाय ना.
अगं पण असं त्या अंकूच्या मागं फिरून काय होणार आहे का?
अंकुच्या मागं फिरून नाही काय होणार.
हा
आणि मग तू अरे तू तुझ्या जोडीदार तुझ्यापेक्षा चांगले हुशार आहे, तर जरा चॅप्टरपणा नाही तुझ्या अंगात.
बरं ठीक आहे, बघतो मी.
बघ तू तेवढं आणि सांग मला मग. काय हो आता तंबाखूची पुडी पाहिजे का जेवायच्या टायमाला? इकडे जेवून घ्या, जेवायला घ्या बसून.
तुझं बरं नेमकं माणूस चाललं की जेवण तयार होतंय.
माणूस चाललं का म्हणजे आता तुम्हाला आहे का सूत खायची का जा राहायची? हा सारा येळ तिकडं याच्यात घालायचा.
ए नको वालवाल करू, वाढ गप जेवायला. तो थावड बघाय ना आलो इथे.
अहो पण तुम्ही सारा इरबळ तिकडं त्या गावात जाऊन बसता, दूध नेता तिकडंच घालिता, तिकडं त्या पारावर तुमचा सारा येळ जातो आणि अशा टायमाला त्या कॅने धुवायला घरी.
मग काय करायचं?
काय करायचं तुम्हाला समजत नाही काय करायचं ते.
भाकऱ्या थांबू का इथं मी?
अहो करायचं काय म्हणजे पोरग लग्नाला आलंय, अहो त्या जनावराला ते पेंट बिंट सारं त्योच आणून टाकीतो, दुधाचा एक पैसा तुम्ही घरात दाखीत नाही.
आणि मग मला खर्चायला लागत आहे चार पैसे, काय मरती काय लगेच?
अहो तुमच्या खर्चाचा जाळ झाला, आता तुमचं झालं गेलं मसनात गवऱ्या जात्या, पण त्या पोराचं काय, ते पोरग पण लक्ष देत नाही.
आणि आमच्या मसनात गावरे गेलेत ना आता, मग तुमचं तुम्ही झक मारा ना, मला काय विचारताय?
तुम्हाला तेवढं समजत नाही का? अहो तुम्ही जर घरी दिसले तर चार लोकांना दिसन बाई बाबा घरी लक्ष देतोय करतोय, लोक म्हणते तो नुसता पारावर जाऊन बसतो.
आता मी काय पोरगी आहे का घरात बसून राहिला? आणि
आता हे शेजारच्या गडी माणसं घरी राहत नाही, चोवीस तास गावात हिंडत आहेत का?
त्यांचं मला कशाला सांगते तू? त्यांचं मला कशाला सांगते? आपल्या चुलीव काय शिस्त आहे ते बघायचं, दुसऱ्याच्या घरात नाही डोकवायचं.
थोडाफार वागावा दुसऱ्याचं बी, म्हणजे वागायची जरा आपल्याला बी येईन.
हा, दुसऱ्यांकडनं आकली शिकायच्यात, आम्हाला आकलीच देणार.
हा काही बोलायला गेलं का झालं आपलं आपाट धोपाट सुरू.
आपण तो आपण ज्या आईला दोन घास खाऊ घालले घाल कुठले आहे तिकडे.
काय बाई या बाबाला करावा, काय सांगावा नाही सांगावा, आपलं तर अक्कल बंद झाली. त्या पोराचाच माझ्या डोक्याला नुसता ताण आहे, त्याला एकदा पोरगी भेटली का माझ्या डोक्याचा ताण जाईल.
हा हा हात दोन्ही ये जेवायला. आला का?
चल वाढ. ताते कुठेच
तर आता गेले जेवते ताटवून हात धुवून.
का?
काय त्यांना लग्नाचं म्हणायला गेले मी न आला त्यांना राग.
तू का मागा लागते बरं त्यांच्यासारखं ते लग्न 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 लग्न. हा उद्या कोण पोरगी देणार आहे काय तर तात्यांच्या असल्या वागण्यामुळं?
आता त्यांच्या असल्या वागण्यामुळे देणार नाही बरं, आपल्याला चार माणसात जाऊन बोलता येईन का? हा त्यांना तेच लागतं ना बोलायला, मग त्यांना ते समजत नाही, मग त्याच्यामुळे मला त्यांच्या कान हेच करावं लागत आहेत ना, टोचावंच लागत आहेत ना. त्या गाय ते पेंट संपली तर ती पेंट तू आता अजिबात आणू नको, जर आणायची असली तर तूच त्या दुधाचा पैसा घे.
काय माझं डोकं चालत नाही बा.
त्या पैशामुळे ना ते जात दिवसभर गावात बसत तर परत मागं येत सुद्धा नाही. आणि हे ना त्या मोठ्या पोराला बी जरा त्याला पाठव म्हणा, तू तरी दे म्हणा बाबा लक्ष. आणि त्या बचत गटाचे हप्ते काढलेत, त्याचा आता हप्ता भरायला पैसा नाही. हे बाबा पैशाचं करतो काय तू विचारितच जाय ना जरा.
आता आपण कसं विचारणार त्यांना डायरेक्ट? त्यांना विचारलं तर ते म्हणतात मी मोठा आहे, माझं आहे सगळं, ते पुढचं बोलू पण देत नाही.
अरे पण विचारायचं नाही तर करायचं कसं? मी काय म्हणते, तू त्यांना ना पैसा पाणी काही देऊ नको, गॅस टाकीन ते तूच आणि जाय, त्यातले काय कशातले ना कशातले पैसे राहून ना ते बाबा घरी येतच नाही. सगळे पैसे तुझ्याकडे ठेवी, चट काम करून हे बाकीचे लोक नाही का कामं करीत? करू दे ना त्यांना बी काम, करू दे ना मजा. पाहते मी आणते बोलून खायला.
तुझं
काय झालं काय एवढं का चाल करीत आले?
नाही नाही काय झालं म्हणजे
अहो झालंय काय तुम्हाला?
त्या डेअरीत कोण जख मारायला गेलं तर पैसे द्यायचे नाही माझ्याकडे म्हणून.
काय करता तुम्हाला पैसे देऊन?
काय करता म्हणजे सांगितलं कुणी?
हा त्याला मी सांगितलंय सांगायचं.
तुला तर नंतर धावतो. ते कुठे गेले गाबड?
ते गेले तिकडे वावरात.
त्याच्या आईचा त्याचे तु- तुझ्या आईला तुझे भाड खाऊ.
हो काय झालं पप्पा?
मा माझं डेअरीचं खातं का बंद केलं? डेअरीचं खातं का बंद केलं तू?
हे बघा, तुम्हाला जर आता हे काम जमत नसतील ना तर तुम्ही घरी बसा.
घरी बसा म्हणजे? घरी बसा म्हणजे काय? हा तू कोण सांगणार मला? छ्या आईला माजला का भाड खाऊ. चेअरमनला फोन लाव आत्ताच्या आत्ता, लाव फोन आणि सांग त्याला खातं चालू कर.
काय संबंधात खातं चालू करायचा? हा तुम्ही घरात एक रुपया देतात का? सगळं काम मी करतो, एक घास मी कापतो, त्या उसाला पाणी मी घालतो, तर गोठ्यामध्ये गायांचं शेण मी काढायचं, त्यांचा चारा मी करायचा आणि सगळे पैसे तुम्ही खायचे. एक रुपया देतात तुम्ही घरात?
बाप बापाला उलटून बोलायला लागला का तू? ये कुठे ह्याच्या आईला तुझ्या भाड खाऊ तुला आहे ना. हे बघ.
च्या आईला तू लाव, आम्ही तर हल्लो का मग कापून टाकीन इथंच. त्या चेअरमनला फोन लाव, लाव फोन पाहिला चेअरमनला.
काय चाललंय तुमचं? हा कमू त्याच्या माग लागला व्हा इकडं.
नाही रे का म्हणून तू कायला मध्ये पडती? हा
काय आलं मध्ये पडते म्हणजे तुम्ही लेकराला मारता का मग?
नाही नाही लेकराला मारता म्हणजे मी आहे ना सगळं इकूनच टाकीन आता. तुम्हाला नाही देखवत माझं खाणं पिणं उठणं बसणं, तुम्हाला आहे ना काहीच ठेवायचं नाही मग मी आता.
अहो पण शहाण्या सुद्धा लेकरावर हात उचलतात का?
नाही नाही शाने सुरत्या लेकरा म्हणजे त्याला माझ्यापेक्षा जास्त अक्कल आली का? त्यांनी चेअरमनला कायला फोन केला?
मग आता तुम्ही देतात का घरात पैसे? ते नाही पाहिजे तर कोण पाहिजे?
एक काम करा ना, एक काम करा ना, आम्हाला आहे ना दोघांना जिवंत काढा या रानात, आणि म्हणजे मग तुमचा आत्मा थंड होईल.
नाही नाही का
एक रुपया दिलाय का हो तुम्ही आजपर्यंत घरात? काय केले एवढे पैसे सांगा बरं? हा काय केले एवढे पैसे? शंभर लिटर दूध गेला असेल आजपर्यंत. दिला एक रुपया आजपर्यंत तुम्ही?
बघितलं का कसं बोलतंय बापाला?
त्याच लायकी देत तुम्ही बोलायच्या. तुम्ही जर नीट असते तर त्याचा एक शब्दही नाही. तो किती संस्कारी आहे तुम्हाला चांगलं माहिती आहे. आजपर्यंत लेकरू माझ्या उलट बोललं नाही.
अरे लेकरू लेक गोडाच आहे का? उलट बोलला नाही डायरेक्ट तिकडे चेअरमन कडे कळ लावली. लोक नावं ठेवतात ना मला.
नाही नाही, ज्याच्याकडे चालत नाही त्याचं काही नाही. तो तिकडून एक रुपया पाठीत नाही का, लक्ष देत नाही त्याला नाही तुम्ही काही म्हणत. पण हे सगळं करतोय, सगळं पाहतो ना, मग याच्याच माग
नाही करतोय म्हणजे कोणासाठी करतोय? त्याच्यासाठीच करतोय ना तो. काय मरतो काय केले हो?
असंच असतं. जे करताना त्याच्याच माग लागायचं आणि जे करीत नाही ना त्याला इकडून आयतं धान्य धुन्य सगळं, मग तर गठुडे घेऊन जायचे तिकडं.
नाही बाई तो काय बसून खातोय काय तिकडं? आणि तू कोण मला सांगणार? मला काय एवढी अक्कल नाही का पोरं काय करतात आणि काय नाही ते? अरे गावचा कारभार बघतोय मी, घरातलं नको शिकू.
गावचा बघतात ना म्हणून घरातलं तसंच राहतो. अहो कवर त्या पोराच्या माग लागत तुम्ही. हा काही झालं का पोराच्याच माग लागत.
नाही नाही पोराच्या माग म्हणजे आत्ता घेऊन चालली तू, कवा गावायचा नाही काय मला त्यो?
हा ना, मग मारा तुम्ही त्याला गावलो.
नाही नाही मारा म्हणजे तू कोण सांगणार मला आता? तू बी लय शापारली, तुला बघायला लागेल एकदा मग.
हा तेच करायचं राहिलं साऱ्या लोकाला तमाशा.
लोकल काय तमाशा? लोकल तमाशा तो केलाय का मी? हा डेअरी पर्यंत चेअरमन पर्यंत पाठवलं पोरग तू.
सारी जग दुनिया नावं ठेवती म्हणून तरी बरं आहे.
हा जग दुनिया नावं ठेवती, जगाचं नको सांगू, अख्खं जग मानित आहे मला. तोच जख मारली सगळी गावात, किरडीट घालवती का माझी?
स्वतःला बघा जरा, लाज वाटत आहे का? मग पोराला एवढं मोठा हाना
या बघ टाकीन टकुऱ्यात मग बाबड लागली मला बोलायली या आईला.
तू लाग ना आता बोल.
नाही नाही तुला जाऊ तुम्ही थांब.
काय आता करावा तुम्हाला, तुम्हाला समजायला पाहिजे. अहो आतापर्यंत झालं, पण जर त्यांनी तुमच्यावर हात उचलला तर कसं होईल?
कसं होईल म्हणजे आता मला तुडवायचं बाकी राहिले तेवढंच करा है ना, घाला एकदाचा गोंधळ.
अहो पण त्यांनी जर तुमच्यावर हात उचलला तर तुमची काय इज्जत राहीन?
नाही नाही उचल ना म्हणा मग. हे बघ मग मग ते होऊन द्यायचं ना मागाशीच दाखवलं असतं मग कोण कोण हात उचलतंय.
तुमचं तर काय मला काय पटानाच हे वागणं.
काय पटाना तुला? तुला तर काहीच पटाना झाले, ले बुद्धी आली तुला बी आणि ह्या टॉन गेला बी.
आता एवढा राडा या पैशाहून केला, तेवढा जर त्याच्या लग्नासाठी पोरगी पाहिली, धडपड केली तर जमणार नाही का?
अरे बघन ना मी मग, तुला काय ताण पडलाय त्याचा?
लग्नाचं माझं मी बघून घेईन.
चल भाऊ, काय नादी लागत आहे माणसाच्या.
हा काय नादी लागतो म्हणजे का बावळट फिवळट आहे काय मी? लागली मला शिकवायला. हे रे येडपाट, लग्नाचं बघा आणि याचं बघा. अरे पोरं माझी आहे, लग्नाची मला काळजी आहे, तो काय सांगते मला? खुशाल डेअरीचं पैसे बंद केलं माझं, चार दोन रुपये घेऊन फिरायचो खिशात. आता कोणाच्या माड्यावर घालायचं? पाहिजे असतं ना तुम्हाला.
बाबाला सांगायचं आता याला आता म्हातारा नाही आणि काहीच नाही घरी आता.
हा तो बाप देईन मला भाकर,
हा पाहते मी आता कोण देतंय.
आणि नाही दिली तर नाही दिली, चेअरमनकडनं सांग माझे पैसे चालू करायला, मापला मी डाब्यावर जाऊन जेवण.
कमून तात्या असं बोलत आहेत?
तू कधी आला?
हा, इथं गेट उघडं ठेवलेलं, आत्ताच आलोय मी. आणि इकडे कुठं गेलं ते असंच उघडं ठेवून?
सगळं उघडच होतं आतमध्ये, दरवाजा, किचन.
आता कुठं विचारलं तुझ्या बापाला कुठे गेलते?
कुठं म्हणजे काय?
पाय तूच विचार आता नेमकं काय.
सांगा की मग, मग नुसतं पाय काय बघू, मला घंटा कळण काही.
नाही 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 हे बघ मला एक सांग तू, यांनी आहे ना चेअरमनकडे सांगू नका माझं डेअरीचं खातं बंद केलंय, म्हणला रुपये द्यायचं नाही याच्या हातात.
आता तुला काय सांगावं, हातात येळा दिसाना का? तो गेलता घासाला तिकडे जाऊन त्याच्या पर बोकांडी पडू पडू बार मरूच तर मारलाय, मारायचं यांचं काम चालू होतं.
का होता ते असं करताय?
का हो म्हणजे पैसे कायला बंद केले माझे?
आणि काय लागत पैसे तुम्हाला?
काय लागत आहेत म्हणजे? अरे खाय प्यायला माग बाहेर यावर असतात माझे, काही माणसाला खर्चाय पैसे लागतात का नाही?
अहो पण काही कमी जास्त झाला.
मग काम काम करा ना रानातले, काय होत?
नाही नाही रानातली कामं करायची, डेअरीला दूध मी टाकायचं, आणि ह्याचं काय हात मोडल्यात का? होय लग्नानंतर मलाच कामं करायला लावीन हो, कायला झक मारायला लग्न करायचं मग याचं?
पोरगी बघितली की एखादी? नाही ना? मग कशाला त्याला नुसतं मिठाव चोळीत आहे तिथं? इथं भेटत नाही पोरी तर मग कशाला बोलताय?
नाही नाही भेटत नाही म्हणजे कोण म्हणलं भेटत नाही? तुला भेटलीच नाही का? करेन ना मी त्याचं लग्न.
रानातलं ना सगळं काम मी करतोय दादा, तुला सांगतो, ऊसाला पाणी घालायचं, ते गुरांचं बघायचं, त्यांना चारा घालायचा, त्यांचं शेण काढायचं, त्यांचं दूध काढायचं, सगळं मी करायचं. आणि ते दूध घेऊन हे डेअरीला जातात, ते पैसे घेतात आणि त्या पैशाची नुसती दारू पितेत सकाळ संध्याकाळ. मग कशाला पैसे द्यायचे?
नुसती दारू पित? कोण म्हणलं दारू पितो मी? आणि वय रे एवढी कामं केला तर कुठं मोडला का तू? बघू बरं मला हात मोडला का पाय? कामं करायची तुमची तुम्ही, मला कवर करायला होता.
यासाठीच आम्ही घरी येत नाही, कळलं का? हे असा करकसा नकोय, सगळे एका जागा मुंडक्यात मुंडके गुंतून पडा इथं.
अरे पण आम्हाला एक रुपयाचा फायदा नाही ना इथं एवढं कष्ट करून.
नाही फायदा म्हणजे तुझ्याच बाप पैसे घेतोय ना का शेजाऱ्याला पैसे देतोय?
तू भाऊ चांगला नामानिराळा राहतो, त्याच्यामुळे आमच्या डोक्याला सगळी कलाई आहे.
नाही नाही म्हणजे मीच येडा आहे का तुमच्यात? माझ्यामुळे त्रास होतोय का सगळ्यांना? हा
आता काय करायचं? करायचं काय सांगा, करायचं काय?
नाही नाही काय करायचं म्हणजे तुमच्या ज्यांनी जमत असेल तर बघा, नाही तर आहे ना आपलं दहा एकर आहे ना, तुला आहे ना चार एकर घे, याला चार एकर आणि मापला मी दोन एकर विकून खाईन.
आणि हा
हा वाटणी देऊन टाका मला सरळ.
ना ना
अहो
काय चाललंय?
आता बापच वाटणे करायला गेलाय, पोरांचं तर लांबच राहिलं, पोरं मागाय सोडून बापच म्हणतोय मला व्हायला पाहिजे.
ना ना मला या दोघांपासून व्हायला पाहिजे, मपली मापल्याला जमीन देऊन टाका.
आणि ही कोणाकडे ठेवडायच्या?
तिचं बघन तिचं ती तिला त्याला तोंड सुटलंय बोलायला.
आता काय माझ्या लेकांजवळ लग्न नाही त्यावर तर मला यांना करून घालणंच आहे ना.
अहो दोन एकर इकून खायचे असेल ना मग आधीच इकायचं ना, मग हे तुम्हाला हीच पाहिजे होतं.
नाही नाही मला काय नाही, मी आज म्हणलं तर आज इकीन.
अरे काय चाललंय तात्या?
काय ना ना आता बघा तुम्हीच पोरांचं काय करायचं.
काय झालं?
काय झालं म्हणजे माझं चेअरमनला सांगून पैसे द्यायचं बंद केलंय.
बर मग काय करायचं आता?
ह्यांच्या मनाने केलं तर सगळं इकित ती
अरे तू बी कारखान्यात कामाला आहे म्हणलं, तुझ्या ओळखी आहेत का नाही? एखादी पोरगी बघावा, तुझं काय म्हणते?
नाही भेटत. आता कसं कोणाला म्हणायचं बळच,
मग ते तर सगळ्याचीच अडचण आहे ना. आणि तात्याच काय चाललंय मध्ये
त्यांनी बघायचं का, बघायला काय होतंय?
बघायला पाहिजे ना. गावात जाता म्हणलं तुमच्या बी दोन ओळखी आहेतच ना.
हाय मस्त खरंय, पण माझं त्याने पैसे कायला बंद करायचं?
मी येळा घेऊन मागं पळायचं त्याच्या.
गोडी गोडीत जर हे होत असेल तर कशाला वाद, चार माणसं नावं ठेवते ना आपल्याला.
तुमचं माझं त्यांना पहिल्यापासून सांगणं, घरातलं करता आलं तर करा, आपलं घरी राहा, घरचं खा, रानात जा नाही तिथं झोपून राहत जा, पण तिकडे ते गावात जायचं, पारावर बसायचं,
त्याचे जुने मित्रमंडळी असते तेवढे, पण थोडे सोडून द्यायचे असते. ही तात्या सोडून द्या. गावात बसायचं, पारावर बसायचं, पोरगं एवढं काम करतंय म्हणजे मोकार करतंय का? तुमचं काय माहिती? गावात थांबण्यापेक्षा घरी थांबा ना, करून घ्या त्याच्याकडून. ही इळण तीन काय आहे?
कळलं का? एखादा चार माणसं हे बघतात म्हणले.
लग्न होऊस तर तुमच्याकडे काय माहिती, बघायचं पोरगी बघायची, लग्न करायचं, मग बसा गावात तुम्ही लय झालं तर मोकळे झाले.
नाही
चला चहा करा त्यांना,
चला, आणा, गोड करा जरा.
बसा इथे.
मागं पळू नका बरं का परत. टकाटक राहायचं इथं गेलं तर गावाला असं इथं एकदम इस्त्रीत, पण असं नाही की माग खाऊन पिऊन बाप कसा सोजवळ वाटला पाहिजे थोडासा. आता माझं चुकत आहे पण हुक परत नाही व्हायचं. मी बघतो विचारून आता सगळ्यांना, नाही बायोडाटा देऊ सगळीकडे आपण.
नाही खरं आहे बरं का तुझं, उलट मीच विचार करायला पाहिजे होता. अरे एवढी सोन्यासारखी पोरं माझी, तू तिकडं कामाधंद्याचं बघतोय, याचं एवढं वय झालं तरी पोरांनी कधी वाईट पाऊल उचललं नाही का बापाचं नाव घालवलं नाही. उलट आम्हीच वागणं सुधारायला पाहिजे आता.
बाकीचे हा तीच ना, बाकीचे पोरं एवढे त्रास देतात बापांना, तुम्हीच जर बापानेच त्रास द्यायला लागले पोरांनी कुणाकडे बघायचं.
चालते
चला फ्रेश व्हा आता, मस्त आलेत सगळं तर मी आणले खायला वगैरे, वेळ आणलेली बाजारातून.
चला.